मनसे नेते अमित ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये नवी मुंबई मनसेच्या मध्यवर्ती कार्यालयाचा नूतनीकरण सोहळा पार पडलाय. यावेळी मनसे नेते अमित ठाकरे यांचे जंगी स्वागत नवी मुंबईत करण्यात आले. तब्बल शंभर किलोचा हार जेसीबीच्या सहाय्याने अमित ठाकरे यांना घालण्यात आला, तर फटाक्यांच्या आतिषबाजीने भव्य स्वागत करण्यात आले. स्वागतावेळी झालेल्या ढोल ताशांचा गजर पाहून अमित ठाकरे यांनी देखील वादळ ढोल ताशा पथकाच्या सदस्यांची भेट घेतली. यावेळी स्वतः अमित ठाकरे यांना देखील ढोल वाजवण्याचा मोह आवरता आला नाही आणि अमित ठाकरे यांनी देखील ढोल वाजवण्याचा आनंद लुटला. दरम्यान आगामी मनपा निवडणुकीत मनसे पूर्ण ताकदीने उतरणार असून नवी मुंबईत माझे दौरे नियोजित करून अधिक लक्ष दिले जाईल, अशी प्रतिक्रिया देखील अनौपचारिक चर्चेदरम्यान मनसे नेते अमित ठाकरे यांनी व्यक्त केले.